नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं घोडेगाव म्हैस बाजारात. आज दिनांक दोन एक दोन हजार सव्वीस, वर्षाचा पहिला दिवस आणि आज आपला पहिला व्हिडिओ आहे या नवीन वर्षाचा. तर बघू शकता आपण आलो चेअरमन डेअरी फार्मवरती आणि खरेदी विक्री झाली. मागे चेअरमन साहेब आहेत, आपण आता संवाद करूया. तीन टॉपच्या वाघिणी त्यांनी विक्री केल्या आहेत. बघू शकता तुम्ही म्हशीचे ठेके, एक पहिली म्हैस, ही दोन नंबरची म्हैस, ही तीन नंबरची म्हैस, तर तिन्ही म्हशी विक्री झाल्या आहेत. चला तर आपण जाणून घेऊ कुठं दिल्यात आणि कशा दिल्यात. चालतं. नमस्कार नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चेअरमन डेअरी फार्मवर. बघू शकता. नमस्कार चेअरमन साहेब,
बोला. हो नमस्कार, जय श्रीराम, जय शिवराय.
कुठून आले शेतकरी आज आपल्याकडे?
जय श- सोलापूर सोलापूर जिल्ह्यातील वडापूर एक महादेवाचं मोठं मंदिर आहे, महादेव भगवानचं.
हा
आणि तिथले मेन ट्रस्टी आणि मानकरी आहे. ते जवळजवळ माझ्या आठ ते दहा वर्षापासून ते आपल्याकडून चेअरमन डेअरी फार्मवरून माल नेत असतात. आणि माझ्या सुरुवातीला महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधव व व्यापारी बांधवांना माझ्या नवीन वर्षाच्या चेअरमन डेअरी फार्मतर्फे अं, हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष हे व्यापारी बांधव व शेतकरी बांधवांना सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं, ऐश्वर्यदायी आणि आरोग्यदायी जावं हीच माता घोडेश्वरी चरणी प्रार्थना. आज यांनी आज काल मला फोन केला, ते म्हणे चेअरमन साहेब आपल्याला दरवर्षी ते माझ्याकडून चार ते पाच मशीन येत असतात.
हा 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 हा
आज त्यांचं अं, त्यांच्या इथं पण सोलापूरला खूप मोठी यात्रा भरते, त्यांच्या यात्रेत सुद्धा मोठमोठ्या म्हशी विक्री होत असतात. आज काल मला फोन केला, चेअरमन साहेब आपल्याला या शुक्रवारी दोन न्यायच्या, पुढच्या शुक्रवारी परत दोन म्हशी घेऊन जाऊ. मग आज त्यांनी दोन वाघिणी चालवल्या चेअरमन डेअरी फार्मवर.
बघू शकता दोन वाघिणी खरेदी केल्या आहेत. अं, नमस्कार, काय नाव म्हणलं आपलं?
नमस्कार. गणपती महादेव पुजारी,
पुजारी. तर अं, आपण कुठून आले, प्रॉपर पत्ता सांगा आपला.
प्रॉपर सोलापूर जिल्हा, दक्षिण तालुका, वडापूर.
वडापूर. तर चेअरमन डेअरी फार्मवर आले होते, कसं काय वाटलं साहेबांचा व्यवहार?
बरं वाटलं.
अं, किती म्हशी घेतल्या आज आपण? आता आता दोन घेतल्यात.
आता दोन घेतले.
तर अं, बघू शकता या दोन म्हशी त्यांनी आपल्या घोडेगाव बाजारातून टॉपच्या खरेदी केलेल्या आहेत. तर अं, साहेब काय बोलीत दिल्यात आपण म्हशी त्यांना?
त्यांना दुधाची, अंगाची, सडाची तिन्ही बोली करून म्हशी दिल्या.
म्हशी दिल्यात एकदम मोठ्या,
म्हशी जर बघितल्या ना अर्जुनराव, म्हशी संपूर्ण मार्केटमध्ये एक नंबरच्या वाघिणी म्हशी आहे. तुम्ही त्यांचे ठेके बघा, जात गोत बघा, पूर्ण मुऱ्हा जातीच्या म्हशी आहे.
एक नंबरच्या. हा हा
आणि अजून एक म्हणजे आपण महाराष्ट्रातील जे मुऱ्हा जातीचं संगोपन करतो ना, त्या मुऱ्हा जातीच्या अं, संगोपनासाठी महाराष्ट्र मुऱ्हा म्हैस व्यापारी संघटना आहे, त्याच्यावर सुद्धा आपली निवड झालेली आहे.
हा हा
त्या माध्यमातून आपण अजून मोर हरियाणाला ज्या मुरा आणणार आहोत मुऱ्हा जात मुऱ्हा व्यापारी संघटनेमार्फत, तिथं सिमेंट अं, आज हरियाणाला जायची गरज नाही, ते सिमेंटच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रात सुद्धा ते चालू करणार आहोत.
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे शेतकरी आले होते आणि त्यांनी चेअरमन डेअरी फार्मवरून दोन टॉपच्या वाघिणी खरेदी केल्या आहेत. तर अं,
आणि हे कोल्हापूरचे व्यापारी त्यांनी एक म्हैस घेतली.
ती पलीकडचे.
हा, हे दर शुक्रवारी आपल्या मार्केटला येतात आणि ह्या घोडेगावच्या मार्केटचं त्या हे जेवढे असे ज- समजा सोलापूरचे असतील, कोल्हापूरचे व्यापारी असतात, त्यांच्या ते येतात, त्यामुळे घोडेगावच्या मार्केटचं अजून नाव लौकिक हो- होतात.
आपला
आणि आज ते दर शुक्रवारी दहा ते पंधरा म्हैस ह्या घोडेगाव मार्केटमधून हे अनिल शेठ व्यापारी ते घेऊन जात असतात.
बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या चेअरमन.
ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस. याच्या व्यतिरिक्त आपल्या डेअरी फार्मवर तर म्हशीमध्ये अवेलेबल असतातच.
कंटिन्यू बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे झालेला आहे व्यापार.
दादा, कसं काय वाटलं वाघिणीच्या बाबतीत?
समाधानी आहेत ना सगळे? चालतंय.
त्यांचे नातू पण सोबत आले, ते म्हणे आम्हाला सुद्धा बाजार बघायचा घोडेगाव.
हे बघा, दोन बाजार बघायला सोबत आले होते दोघे पण आणि संपूर्ण परिवार आला होता. त्यांनी आता इथे येऊन दोन म्हशी खरेदी केल्यात, परत पण आपल्या बाजारात येणार आहेत. तर चालतंय, धन्यवाद साहेब.
ओके, जय श्रीराम.
जय श्रीराम.